नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण MPSC भरती 2024 याबाबत एक महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरी शिक्षण प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहणार आहे. मित्रांनो, 29 डिसेंबर 2023मध्ये MPSC जाहिरात निघालेली होती आणि तिच्या एकूण जागा होत्या 274 आणि त्याची जी परीक्षा होणार होती ते 28 एप्रिलला होणार होती. पण मित्रांनो, यामध्ये बदल करण्यात आलेले असून तर आता ह्या जागा वाढवण्यात आलेल्या आहे. तर अगोदर जागा होत्या 274, या जागा वाढवून देण्यात आलेल्या असून 524 जागेची ही आता भरती होणार आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला अर्ज पण भरावे लागणार आहे. पण हे अर्ज कोणत्या विद्यार्थ्याला भरावे लागणार आहे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, अगोदर जेव्हा जाहिरात आलेली होती त्यामध्ये SCBC आरक्षण ॲड केलेलं नव्हतं. तर आता या जाहिरातीमध्ये SCBC आरक्षण ॲड केलेलं असून ह्या जागा वाढवून देण्यात आलेल्या आहे. तर जे विद्यार्थी SCBC गटाचे आहे त्यांना आता या ठिकाणी अर्ज भरता येणार. लक्षात ठेवायचं, फक्त SCBC विद्यार्थ्यांनाच या ठिकाणी अर्ज भरता येणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी EWSमध्ये अर्ज भरलेला होता पण त्यांना आता SCBCमध्ये अर्ज भरायचा, ते विद्यार्थी या ठिकाणी अर्ज भरू शकतात. लक्षात ठेवायचं, फक्त SCBC विद्यार्थी या ठिकाणी अर्ज भरू शकतात, इतर विद्यार्थ्यांना या ठिकाणी अर्ज भरण्याची सवलत देण्यात आलेली नाही आहे. तर बघा मित्रांनो, अर्ज भरायला सुरुवात हे 9 तारखेपासून झालेली आहे आणि जी अंतिम तारीख असणार आहे 24 मे. 24 मेपर्यंत SCBC विद्यार्थ्यांना या ठिकाणी अर्ज भरता येणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, तुमची जी एक्झाम होणार आहे ते अगोदर 28 एप्रिलला होणार होती, तर आता ही परीक्षा 6 जुलैला होणार आहे. लक्षात ठेवायचं, सर्वच विद्यार्थ्याची परीक्षा आता हे 6 जुलैला होणार आहे. बरेचसे विद्यार्थी 28 एप्रिलला एक्झाम आहे म्हणून प्रवेशपत्राबाबतची विचारपूस करत होते. तर मित्रांनो, आता तुमची एक्झाम पुढे ढकलण्यात आलेली असून 6 जुलैला तुमची परीक्षा या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. मित्रांनो, यामध्ये राज्यसेवा परीक्षा 431 जागा आहे. ठीक आहे, तुम्हाला जागा व्यवस्थित चेक करून घ्यावं लागेल. ठीक आहे, राज्यसेवा परीक्षा 431 जागा आणि राज्यसेवेमध्ये वेगवेगळ्या पदांचा समावेश असतो. नंतर आहे महाराष्ट्र वनसेवा 48 जागा, वनसेवा परीक्षा याच्या एकूण 48 जागा आहे. आणि नंतर आहे महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा परीक्षा, याच्या एकूण 45 जागा आहे. ठीक आहे, तर यामध्ये कॅटेगरीनुसार जागा व्यवस्थित चेक करून घ्यायचं. या विभागामध्ये वेगवेगळ्या पदांचा समावेश करण्यात आलेला आहे, हे पण तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायचे. पात्रता काय आहे याबाबत सविस्तर व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ते वाचू शकता किंवा आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. आणि मित्रांनो, एक्झाम शुल्क तुम्हाला भरावं लागेल यामध्ये 544 रुपये ओपन कॅटेगरीला आणि मागासवर्गीयाला 344 रुपये. हे फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. ठीक आहे मित्रांनो, तर लक्षात ठेवायचं, SCBC विद्यार्थी जे आहेत तेच विद्यार्थी या ठिकाणी अर्ज भरू शकतात, इतर विद्यार्थ्यांना या ठिकाणी अर्ज भरता येणार नाही आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.